नाही, अनेकांना
कृष्णा दे मोनोपोड दे.
काही लोक फिट येऊन पडले, चक्कर येऊन पडले, काही लोक आता काय काय झालं मला माहित नाही. पण या ठिकाणी एवढंच सांगतो की माझ्या लाडक्या बहिणींच्यामुळे एक अद्भुत आणि दैदिप्यमान असा विजय आपल्याला मिळाला.
पुढे पुढे आले ना.
म्हणजे विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं संख्याबळ देखील राहिलं नाही.
थांबा ना जरा प्लीज, मध्ये नका.
एवढं साफ एकदम धुवून टाकलं तुम्ही लोकांनी. तो कुठला साबण?
क्या है?
आणि त्याच्यामध्ये एवढं मतदान केलं, एवढं मतदान केलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये विरोधी पक्ष वाहून गेला.
ट्रायपोड द्यायला. तुझा ट्रायपोड कुठे? अरे भूषण, तुझा ट्रायपोड.
त्यांना सुधारलंच नाही, समजलंच नाही.
तुझा ट्रायपोड कुठे? अन्न दे ना याला.
कुठं गेलं? त्या चमत्कार कोणी केला? लाडक्या बहिणींनी. आणि
अहो नाही, थोडं पाठवा फक्त.
त्यामुळे तुम्ही आज इकडं मला भेटायला आलात, माझं शुभेच्छा द्यायला आलात, अभिनंदन करायला आलात. मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे, खंबीरपणे उभा आहे.